नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील पीक विमा 2022-23चा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ज्या 5 कंपन्या होत्या रब्बी हंगामासाठी त्या कंपन्यांची नावेसुद्धा देण्यात आलेली आहे. कोणत्या कंपनीसाठी किती रुपयांचा बजेट या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे याचासुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर रब्बी पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता 47,52,267 इतकी रक्कम ही विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा 29 जानेवारी 2024 रोजीचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, पूर्ण समजून घ्या. अनेक शेतकरी रब्बी पीक विमा 2022-23 मध्ये भरला होता. अशा शेतकऱ्यांना आत्तापर्यंत रब्बी पीक विमा मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांना ही रक्कम आता दिली जाणार आहे. पूर्ण माहिती समजून घेऊया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणे पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणांमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम 1000 अदा करण्यासंदर्भात क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतोय पहा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील 19/1/2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये एकूण रुपये 47,52,267 इतकी रक्कम ही खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. रब्बी हंगाम 2022-23 मध्ये कोणत्या कंपन्या आहेत ते पाहूयात. भारतीय कृषी विमा कंपनी 1, दुसरी आहे ICICI Lombard company, 3 नंबरला आहे HDFC Ergo company, चौथे आहे बजाज अलियान्स कंपनी, त्यानंतर पाचवी आहे युनायटेड इंडिया कंपनी. तर अशा ह्या 5 कंपन्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा हा रब्बी हंगामाचा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, निधी मंजूर करण्यात आलेली आहे, त्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना लवकरच ही निधी मिळणार आहे. धन्यवाद.